लक्ष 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 लक्ष.
जीवनात यशस्वी होण्यासाठी ध्येय निश्चित करा, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल. जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सव दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस उद्घाटन. शालेय शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्व क्षेत्रात संधी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबतच आपल्याला भविष्यातील क्षेत्र निवडीचं ध्येय निश्चित केल्यास ते जीवनात नक्कीच यशस्वी होतील, असं प्रतिपादन जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी केलं. आज विभागीय क्रीडा संकुल येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे महिला व बालविकास विभागातर्फे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय आयोजित जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सव दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस उद्घाटन प्रसंगी श्रीमती मित्तल बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर महिला व बालविकास विभाग नाशिकचे विभागीय आयुक्त चंद्रशेखर पगारे, महिला व बालविकास आयुक्तालय पुणे उपायुक्त सुवर्णा पवार, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्य सायली पालखेडकर, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसाणे, बालविकास प्रकल्प अधिकारी स्वाती कलाल, महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा समन्वय अधिकारी संजय गायकवाड, बाल कल्याण समितीचे अध्यक्ष मिलिंद बाबर, सदस्य ॲडव्होकेट पल्लवी घुगे, बाल न्याय मंडळाचे सदस्य शोभा पवार, गणेश कानवडे, दैनिक भ्रमरचे संपादक चंदूलाल शहा यांच्यासह अधीक्षक अधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मित्तल म्हणाल्या की, मुलांच्या विश्वासाला न्याय देणं व उत्तम मार्गदर्शन म्हणून काम करणं हे शिक्षकांचं पवित्र कार्य आहे. मुलांवर बालवयातच उत्तम शिक्षण व संस्कार होतात. शाळेचा वर्ग आणि करिअरबाबतचे मार्गदर्शन यातील मुख्य दुवा साधण्याचं काम शिक्षकांचं आहे. शालेय शिक्षण घेत असताना मुलांना आपल्या आवडीनुसार भविष्यात शिक्षण, विज्ञान, वैद्यकीय, अभियांत्रिकी, क्रीडा, माहिती तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रांविषयी माहिती मिळाल्यास ते नक्कीच आपले क्षेत्र निवडू शकतील व हे ज्ञान नक्कीच उद्बोधक ठरेल, असंही त्यांनी सांगितलं.
इतर भाषांसोबतच इंग्रजी बोलता आल्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो. यासाठी जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये स्पेलिंग बी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यात मुलांना इंग्रजी शब्द त्यांच्या योग्य उच्चारासह पाठांतरणासाठी दिले जातात व त्याची परीक्षा घेतली जाते. त्यामुळे बालवयातच मुलांचा इंग्रजी शब्दकोश वाढून ते व्याकरणासह इंग्रजी बोलण्यास तयार होतात. त्याच धर्तीवर अनाथाश्रमातील मुलांसाठीही अशा प्रकारचे उपक्रम राबवण्यास त्यास जिल्हा परिषदच्या माध्यमातून सहकार्य केलं जाईल, असंही श्रीमती मित्तल यांनी सांगितलं. जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवात पंधरा निरीक्षण बालगृहातील दोनशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या तीन दिवसीय बाल महोत्सवात विविध मैदानी खेळ, जिम्नॅस्टिक, कॅरम, चित्रकला, बुद्धिबळ, कॅरम, निबंध, हस्ताक्षर, वक्तृत्व, नृत्य अशा विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. मुलांच्या गुलां गुणांना वाव मिळावा व त्यांना एक व्यासपीठ मिळावं हाच स्पर्धा आयोजनाचा उद्देश आहे, असे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी श्री दुसाने यांनी यावेळी प्रास्ताविकात सांगितलं. Nashik Laksh news bureau report, Nashik.